काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष तथा लोकनेते बबलू देशमुख यांचा वाढदिवसानिमित्त पत्र Paratwada येथील कॉटन मार्केटमध्ये अ, त्यांचावाला अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला अचलपूर तालुक्यातल्या नव्हे, संपूर्ण जिल्ह्याचे जिल्ह्यातील काँग्रेसचे मोठमोठे नेते आणि कार्यकर्ते इथे जमा झालेले आहेत. आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत. त्यासोबत आपल्यासोबत अ, दयारामजी काळे, माजी समाज कल्याण सभा सभापती हे सुद्धा आलेले आहे आणि ते आल्या. काय संदर्भ आपण आज अभिष्ट चिंतन सोहळ्याला आहे, काय सांगाल या संदर्भात?
बबलू भाऊ हे एकमेव जिल्ह्यातील अ, कर्तृत्ववान एक अ, नेतृत्व आहे व त्यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण जिल्हा परिषद म्हणा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणा, आणखीनही बाकीचे निवडणूक म्हणा, एक अ, दबंग सहयोग आहे. आज मी पंचवीस ते तीस वर्षापासून पंचायत समिती सभापती, ए पी एम सी संचालक, अ, समाज कल्याण सभापती, बँकेचे संचालक, आदिवासी विविध कार्यकारी संस्थेचे पंचवीस वर्षापासून अध्यक्ष, हे सर्व बबलू भाऊमुळे आहे व त्यांच्या खूप पाठिंबा प्रत्येक कार्यकर्त्याला आहे. म्हणून आज पूर्ण जिल्ह्यातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी नेतागण इथं उपस्थित झालेले आहेत. आम्ही पूर्ण मेळघाट वासियाकडून बबलू भाऊ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्यासोबत धारणी येथील माजी जिल्हा परिषद सदस्य आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हरिरामजी मालवी आपल्यासोबत जुळलेले आहे. काय सांगाल, आज जिल्हा परिषद आपल्या अ, जिल्हा अध्यक्षांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि आपण इथं आलात?
आदरणीय बबलू भाऊ जी देशमुख ये जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष है और कॉर्पोरेट सेक्टर के भी एक साकार महर्षि करके उनको यहाँ पहचाना जाता है और हर क्षेत्र में उनका एक वजन है, एक काम करने की एक ललक है, कार्यकर्ताओं के साथ एक उनका जुड़ावा है. इसलिए हर कार्यकर्ता अमरावती जिले से टोटल कार्यकर्ता यहाँ उनके आज इस सोहळे में हाजिर हुए हैं. विशेष रूप से धारणी तहसील से, चिखलदरा तहसील से सैकड़ों कार्यकर्ता यहाँ आके पहुंचे हैं उनके अभिनंदन करने के लिए.
आपल्यासोबत जिल्हा परिषद शिंदी सर्कल मधून संभाव्य उमेदवार देवेंद्रजी पेटकर आपल्यासोबत जुळलेले आहेत. आज अभिष्ट चिंतन, माजी सभापती आणि अभिष्ट चिंतन सोहळा आज बबलू देशमुख यांचा आणि अनेक कार्यकर्ते आहेत. सोबतच देवेंद्रजी पेटकर हे सुद्धा इथे आलेले आहेत. काय सांगाल या संदर्भात?
माननीय जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा जिल्ह्याचं काँग्रेस कमिटीचं नेतृत्व आदरणीय बबलूभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हॉलमध्ये प्रचंड गर्दी या ठिकाणी झाली. आदरणीय बबलूभाऊ देशमुख यांचं जिल्ह्यामध्ये नेतृत्व गेले वीस ते पंचवीस वर्षापासून सर्वसामान्यांच्या सोबत त्यांचा जीवनाचा प्रवास हा अत्यंत सकाळी नऊ वाजतापासून सुरुवात होतो तर रात्री दहा वाजेपर्यंत सातत्यानं जिल्हाभर आपल्या कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न आदरणीय बबलूभाऊ देशमुख करतात. त्या निमित्तानं या ठिकाणी लोकांचा आदर भाव हा या गर्दीच्या माध्यम माध्यमातून या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हॉलमध्ये दिसतो. तसेच सातत्याने शेतकऱ्याचे प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, सामाजिक असतील, या सर्व प्रश्नामध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय बबलूभाऊ देशमुख सातत्यानं सहभाग घेतात. त्याचाच परिपाठ म्हणून कार्यकर्ते अत्यंत उत्स्फूर्तपणे हा त्यांचा वाढदिवस सातत्यानं अचलपूर तालुक्यामध्ये असतो आणि नंतर दुसऱ्या वर्षी चांदूर बाजार तालुक्यामध्ये असतो. ही त्यांच्या कार्याची खरोखर पावती आहे. आमच्या सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या तथा माजी सभापती देवेंद्र पेटकर या नात्याने तथा पेटकर परिवारातर्फे माननीय बबलूभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अमोल बोरेकर हे जुळलेले आहेत आणि आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. काय सांगाल या अभिष्ट चिंतन सोहळ्याला पूर्ण तालुक्यातील, जिल्ह्यातील इथं काँग्रेसचे दिग्गज इथं आलेले आहेत.
काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय बबलूभाऊ देशमुख यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्तानं बबलूभाऊचं नेतृत्व हे जनसामान्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आणि ते निवडणूक जरी हरले असतील परंतु ते सतत लोकांच्या संपर्कात आहे आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, तर या अभिष्ट सिंचन सोहळ्याच्या निमित्तानं कार्यकर्त्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल आणि येणाऱ्या काळात आम्ही पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये ताकदने निवडणूक लढू आणि जिंकू आणि काँग्रेसचा झेंडा हा जिल्हा परिषदवर येईल.
आपल्यासोबत सावळी येथील सरपंच ताई आहेत. काय सांगाल या सोहळ्याला?
हा सोहळा नसून सर्व जनतेसाठी हा मिलन
ताई, काय सांगाल, आज अभिष्ट चिंतन सोहळा, अनेक अनेक दिग्गज इथं आलेले आहेत, महिला सुद्धा आलेल्या आहेत.
आज अ, सर्व अ, काँग्रेसचे नेतेगण आणि सर्व दिग्गज लोक सगळ्यांनी बबलूभाऊ दे- अ, माननीय आमच्या अम, आमचे नेते अ, माननीय श्री बबलूभाऊ देशमुख यांच्या आज वाढदिवसानिमित्त सर्व लोक इथे जोडलेले आहे. त्यांना अ, सर्व अ, सर्व काँग्रेस प्रेमियांकडून अ, अम, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या अम, भविष्यामध्ये जे इलेक्शन होईल अ, त्यामध्ये बबलूभाऊ देशमुख निश्चितच निवडून येतील अशी आम्ही सगळं सगळ्याच काँग्रेसचे पदाधिकारी पदाधिकारी प्रयत्न करतील आणि समोर ते निवडून यावे एवढ्या शुभेच्छा देऊ आम्ही त्यांना.
आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुद्धा अध्यक्ष इथे जोडलेले आहेत.
काय सांगाल ताई?
नाही ना, राहू द्या, नको.
ठीक, आपल्यासोबत अनेक महिला कार्यकर्ता इथे जुळलेल्या आहेत, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी अश्विनी देवेंद्र पेटकर, अचलपूर तालुका महिला काँग्रेस अध्यक्ष. आज बबलूभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आम्ही सगळ्याजणी या ठिकाणी जमलेलो आहोत. या निमित्तानं मी काँग्रेस अचलपूर तालुक्याच्या वतीनं भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि या ठिकाणी पाहून असं वाटते की नव्यानं आमचा नेता उभा राहो आणि येणारी जिल्हा परिषद ही काँग्रेसच्याच वाटेला येईल असं मला या ठिकाणी ठामपणे सांगावंसं वाटते. आमच्या सर्व कार्यकारिणीच्या आणि तालुक्याच्या कार्यकारिणी वतीनं मी भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
एकदम निकटवर्तीय कार्यकर्ते म्हणजे कैलास भाऊ आवारे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आपल्यासोबत जुळलेले आहेत. काय सांगाल बबलू चिन्ह बबलूच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा आणि मोठ्या प्रमाणात आणि संपूर्ण जिल्ह्याचे कार्यकर्ते जमा झालेले आहेत. आपण आयोजक म्हणून आहे, आज कार्यक्रम सांभाळून आले, काय सांगाल या संदर्भात?
कसं आहे, दरवर्षीच भाऊचा वाढदिवस होत असतो. भाऊ या वाढदिवस करायला भाऊचा विरोध असतो, पण कार्यकर्ते आम्ही काही ऐकत नाही, कारण का आमचे नेते आहेत, आमच्या नेत्याचा वाढदिवस करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि जनतेचं प्रेम तुम्ही पाहूनच राहिले. आणि निवडणुका निवडणुका ज्या होतात त्याच्यात हारजीत चालूच असते, ते काही नवीन नाही.
आणि भावी जिल्हा परिषद आहे, निवडणुकीसाठी पूर्ण तयारी चालू आहे.
जी तयारी झाली आहे, काँग्रेसची सत्ता येणार आहे. फक्त तिकून निवडणूक आयोगानं निवडणूक डिक्लेअर करा, आमची उमेदवारी आम्ही डिक्लेअर करतो आणि विजयाचा गुलाल घेऊन आम्ही जिल्हा परिषद मध्ये जाऊन बसतो.
भाऊच्या कार्यकर्त्यांचं इतका मोठा प्रेम आपल्याला आता उफाळून दिसून राहिला आणि ब- संपूर्ण जिल्ह्यातले कार्यकर्ते भाऊच्या इथं एका आग्रह इथे इथे आले, काय सांगा?
हे भाऊच्या विषयी प्रेम आहे ना, मी तेच तर सांगितलं, कार्यकर्त्याची ताकद आणि भाऊच्या विषयी प्रेम.
सोबत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नामदेव भाऊ तनपुरे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद करणार आहे. काय सांगाल भाऊ, इतका मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आपण?
ह्या कार्यक्रम आम्ही दरवर्षीच करतो, यात काही वावगं नाही. आणि प्रत्येक कार्यकर्ता बबलू भाऊच्या मनाशी जुळलेला आहे, हृदयापासून जुळला आहे. म्हणून प्रत्येक कार्यकर्ता ह्या अं, वर्षभरापासून या वाढदिवसाची वाट पाहत असतो. त्याला त्याचा वाढदिवस माहीत नसतो कोण्या दिवशी आहे, पण बबलू भाऊच्या वाढदिवसाची तारीख प्रत्येक कार्यकर्त्याला माहीत असतो. बबलू भाऊचं प्रेम एवढं प्रत्येक कार्यकर्त्यावर आहे, म्हणूनच प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्ता बबलू भाऊला जीव लावतो. बबलू भाऊ प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी असतात, मग ते साक्षगंध असो, लग्न असो, मयत असो, दसो असो की तेरवी असो. म्हणूनच प्रत्येक कार्यकर्ता हा बबलू भाऊच्या कार्यक्रमाला उपस्थित लावतो आणि बबलू भाऊला शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत रवींद्रजी पाटील हरणे, यांच्याशी आपण संवाद. काय सांगाल या चिंतनाला आले आपण?
बबलू भाऊंचं नेतृत्व असं आहे की सबंध जिल्हा या ठिकाणी दरवर्षी जमा होतो, सर्व जिल्हा. बबलू भाऊंच्या वैयक्तिक जे जीवन आहे, वैयक्तिक जीवनाची पद्धत आहे आणि कार्यकर्त्यांना घेऊन चालण्याची त्यांची
पद्धत आहे, त्या पद्धतीने एक दरवर्षीचा मेळावा म्हणून दरवर्षीची आमची एक यात्रा, आमची एक जत्रा म्हणजे बबलू भाऊंचा वाढदिवस.
जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांच्या अभिष्ट सोहळ्याला आपण बघितले आहे की अनेक कार्यकर्ते, जिल्ह्यातील अनेक दिग्गज कार्यकर्ते आणि कार्यकर्ते इथे एकत्रित जमा झालेले आहेत आणि त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा चालू आहे. आणि यामध्ये अभिष्ट सोहळ्यासोबतच त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि अनेक असंख्य कार्यकर्ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि अनेक मान्यवरांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लोकनेते म्हणून, जिल्हा अध्यक्ष म्हणून बबलू देशमुख यांची ख्याती आहे आणि यासारखा नेता या सर्वांच्या आवडीचा आहे, त्यामुळे त्यांच्या प्रेमापोटी संपूर्ण जिल्ह्यातले काँग्रेसचे कार्यकर्ते इथं दाखल झालेले आहेत. सहारा समाज आणि निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे.
वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, Paratwada. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.